इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी, कार्यात्मक व्याकरण या घटकातील अलंकार यावरील आपण काही सराव प्रश्न आज आपण पाहणार आहोत. खालील पंक्तीत कोणता अलंकार साधला आहे? ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. तर या ठिकाणी पहा, ह्या ज्या कवितेच्या ओळी आहेत यामध्ये यमक जुळणारे शब्द आलेले आहेत. पहा, शाळा आणि बाळा, तर हा कोणता अलंकार आहे सांगा? यमक अलंकार आहे. उपमेय हे जणू उपमानच आहे असे वर्णन जेथे केलेले असते तेव्हा कोणता अलंकार हो, म्हणजे डॅश अलंकार होतो म्हणलेला आहे. तर पहा, उपमेय हे जणू उपमानच आहे असे उत्प्रेक्षा अलंकारमध्ये आपल्याला वर्णन पाहायला मिळते. या ठिकाणी पर्याय आहेत पहा, श्लेष, उत्प्रेक्षा, उपमा आणि यमक. तर याचं योग्य पर्याय उत्तर आहे उत्प्रेक्षा अलंकार. दोन वस्तू किंवा व्यक्तीमधील सारखेपणा कोणत्या अलंकारात वर्णिलेला असतो? तर उपमा या अलंकारामध्ये दोन वस्तू आणि व्यक्तीमधील सारखेपणा वर्णन केलेला असतो. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू या ओळीत कोणता अलंकार आहे? तर पहा, या ठिकाणी जणू, जणू काय, वाटे आणि भासे हे शब्द आपल्याला उत्प्रेक्षा या अलंकारामध्ये पाहायला मिळतात. या ठिकाणी जणू हा शब्द आलेला आहे. एखादा शब्द किंवा अक्षर कवितेमध्ये चरणाच्या शेवटी पुन्हा पुन्हा येतो तेव्हा डॅश अलंकार होतो. पहा, कवितेचे चरण जे असते तेव्हा त्यामध्ये यमक जुळणारे शब्द चरणाच्या शेवटी पुन्हा पुन्हा येतात तेव्हा कोणता अलंकार होतो? यमक हा अलंकार होतो. माझ्या बाई मला आईप्रमाणे आहे या वाक्यात कोणता अलंकार साधला आहे? तर या ठिकाणी पहा, बाईची उपमा कुणाशी केलेली आहे? आईशी केलेली आहे, म्हणजे या ठिकाणी उपमा अलंकार होतो. रमेश व गणेश जणू राम लक्ष्मणाची जोडी यामध्ये कोणता अलंकार साधला आहे? तर या ठिकाणी पहा, जणू हा शब्द आलेला आहे. तर जणू, जणू काय, वाटे आणि भासे हे जे शब्द आहेत ते उत्प्रेक्षा अलंकारमध्ये येतात. वैभवी देश चढवीन त्या सर्वस्व त्यास अर्पीन या चरणात कोणता अलंकार आला आहे? तर या ठिकाणी पहा, या कवितेच्या ओळीमध्ये चढवीन आणि अर्पीन हे यमक जुळणारे शब्द या ठिकाणी चरणाच्या शेवटी आलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी यमक अलंकार होतो. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी या ओळीत कोणता अलंकार साहित्यिकाने साधला आहे? तर या ठिकाणी पहा, उपमा दिलेली आहे. पहा, म्हणजे सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, म्हणजे पावसाळ्यामध्ये नभ कसा असतं तसा या सावळ्या रंगाची उपमा केलेली आहे त्याला, म्हणजे या ठिकाणी उपमा अलंकार होतो. जणू, जणू काय, वाटे आणि भासे यासारख्या शब्दांचा वापर पुढीलपैकी कोणत्या अलंकारात होतो? तर हे जे शब्द आहेत तर हे उत्प्रेक्षा अलंकारमध्ये येतात.
हा आंबा जणू साखरच हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? तर या ठिकाणी पण पहा जणू हा शब्द आलेला आहे, म्हणजे हा कोणता अलंकार आहे? उत्प्रेक्षा अलंकार आहे. खालीलपैकी कोणता अर्थालंकाराचा प्रकार आहे? दोन पर्याय अचूक. तर अर्थालंकाराचे दोन प्रकार आहेत पहा, उत्प्रेक्षा आणि उपमा. पर्याय क्रमांक एक आणि दोन. एखादा शब्द किंवा अक्षर कवितेत चरणाच्या शेवटी पुन्हा पुन्हा येतो तेव्हा कोणता अलंकार होतो? तर पहा एखादा शब्द किंवा अक्षर कवितेमध्ये जेव्हा म्हणजे यमक जुळणारे शब्द सारखे सारखे येतात तेव्हा यमक हा अलंकार होतो. आमची यमुना गाय जणू कामधेनूच या वाक्यात कोणता अलंकार साधला आहे? तर या ठिकाणी परत पहा जणू हा शब्द आलेला आहे, म्हणजे हा कोणता अलंकार आहे? उत्प्रेक्षा अलंकार आहे. जणू, जणू काय, गये, वाटे असे शब्द कोणता अलंकार साधताना वापरतात? तर परत ते शब्द विचारलेला आहे पहा, म्हणजे हा कोणता अलंकार आहे? उत्प्रेक्षा अलंकार आहे.